नमस्कार, Satvik Recipe अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण आषाढी अमावस्याला बनवले जाणारे गोड दिवे कसे बनवायचे कणकीचे ते पाहणार आहोत. इथे आपण कणिक, गूळ, तूप, साखर, रवा घेतलेला आहे. आपण या बाउलमध्ये गूळ एका भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. इथे मी गुळाची पावडर घेतलेली आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे गोड दिवे आपण खाऊ शकतो, हे विसर्जित करण्याची गरज नाही. आषाढी पौर्णिमा, गटारी अमावस्या, गदारी अमावस्या, श्रावण महिन्या सुरू होण्याअगोदर ही अमावस्या येते. तर ह्या अमावस्याला दीपपूजन केले जाते. दीप अमावस्या म्हणून सुद्धा ही ओळखली जाते. तर ह्या अमावस्याला आपण हे गोड दिवे बनवत असतो. तर इथे आहे कणकीमध्ये आपण मीठ, थोडी साखर, तूप टाकून घेतलेलं आहे. हे चांगलं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गुळाचे पाणी जे आपण केलं होतं ते टाकून घट्ट असा कणकीचा गोळा मळून घ्यायचा आहे. पातळ कणिक करायची नाही. जर कणिक पातळ झाली तर दिव्यांचा आकार चांगला येत नाही, आकार वाकडा तिकडा येतो आणि दिव्यामध्ये तेल टाकून आपल्याला वातीसुद्धा नीट लावता येणार नाहीत. तर या पद्धतीने असे गोल गोळे बनवून घ्यायचे आहेत कणकेचे. तर या दीप अमावस्याला तुम्ही या पद्धतीने हे कणकीचे दिवे नक्की बनवून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. इथे मी या पद्धतीने एका सपाट भागावरती कणकीचा एक गोळा ठेवायचा आणि हाताने असा पटकन आपल्याला आकार देता येतो. इथे तुम्ही पोळपाटसुद्धा ठेवू शकता किंवा पसराट ताटावरती सुद्धा असे दिव्याला छान आकार आपल्याला देता येतो. या पद्धतीने हे कणकीचे दिवे आपण आता बनवून घ्यायचे आहेत. थोडासा असा ज्या साईडला आपण वाती टाकणार आहोत त्या साईडला असा शेप छान देऊन घ्यायचा. पहा किती छान अगदी अलगद एका मिनिटामध्ये हे दिवे बनवून तयार आहेत. असे आपण कणकीचे 7 दिवे बनवून घेणार आहोत. देवाला नेहमी तुपाचा दिवा ठेवायचा आणि घरात जर तुमच्या ह्या दीप अमावस्याला घरामधील मोठी मुलगी किंवा मोठा मुलगा हा वंशाचा कुलदीपक असतो, तर मुलगी वंशाची पंथी असते.
तर म्हणून मुलांना नेहमी आपण तेलाच्या दिव्याने ओवाळायचं असतं आणि देवाला नेहमी तुपाच्या दिव्याने. या पद्धतीने आपण सर्व दिवे तयार केलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि जे मोदक उकडायची जी चाळण असते त्या चाळणीवरती आपल्याला हे दिवे या चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप छान असं ग्रीस करून घ्यायचं आणि त्यावरती हे दिवे ठेवून आपण शिजवून घ्यायचे आहेत हे दिवे. हे दिवे खायला सुद्धा टेस्टी लागतात. तर या पद्धतीने आपण हे सर्व दिवे आता शिजवून घ्यायचे आहेत. अगदी लगेच हे दिवे शिजले जातात, जास्त शिजायला वेळ लागत नाही. तुम्हीच या पद्धतीने कुकरमध्ये सुद्धा हे दिवे शिजवून घेऊ शकता. तर खूप छान तुपाचा सुगंध येत आहे. तर आता हे पहा, या पद्धतीने हे दिवे. तर या आषाढी अमावस्याला तुम्ही हे दिवे नक्की बनवून पहा. पहा किती छान मस्त असे हे दिवे आपले दिसत आहेत. आकार सुद्धा छान आलेला आहे. तर आता हे दिवे थंड करून घेऊया आणि त्यानंतर कापूस वाती टाकून आपण हे दिवे प्रज्वलित करून घेणार आहोत. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा.